सोलापूर शहरात बेकायदेशीर अठ्ठावीस बोगस बांधकामे पाडण्याचा निर्णय आता महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतला आहे. त्यामुळे या अठ्ठावीस बोगस बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये आता मोठ्या प्रमाणात खळबळ उडाल्याचं पाहावयास मिळत आहे. महापालिकेच्या बोगस बांधकाम प्रकरणातील शहाण्णव पैकी अठ्ठावीस प्रकरणांवर गेल्या दोन दिवसात पुन्हा एकदा सुनावणी झाली. ही अठ्ठावीस बांधकामे पाडण्याचा निर्णय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतल्याचे नगर रचना कार्यालयातून मंगळवारी सांगण्यात आले. मनपा आयुक्तांनी बोगस परवाने घेणाऱ्या शहाण्णव मिळकतदारांना सुनावणीसाठी नोटिसा बजावल्या होत्या. या सर्व बांधकामांची आयुक्तांनी पाहणी केली. अनेक बांधकामांमध्ये सामासिक अंतराचे उल्लंघन झाल्याचं दिसून आलं. बोगस बांधकाम परवाने घेणाऱ्या परवानाधारक इंजिनियर्सनी चार अभियंत्यांमार्फत ऑफलाईन परवाने घेण्याची बोगसगिरी केली. सामाजिक अंतराचे उल्लंघनही यावेळी झाल्याचं पाहावयास मिळालं. ही बांधकामे नियमित केल्यास पुन्हा बोगस परवाने आणि बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन मिळणार आहे. या कारणास्तव ही बांधकामे नियमित करण्याऐवजी पाडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नगर रचना कार्यालयाचे उपसंचालक मनीष बिष्णूरकर, बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांच्याकडे या संदर्भात सोमवारी आणि मंगळवारी सुनावणी झाली. या सुनावणीला आलेल्या सर्व अठ्ठावीस बांधकामांवर आता पालिकेचा हातोडा आणि बुलडोजर चालणार असल्याने मोठ्या प्रमाणात खळबळ उडाल्याचं पाहावयास मिळालं आहे.